जिल्ह्यातील सर्व अनुदानित, विनाअनुदानित तसेच कनिष्ठ महाविद्यालयातील विज्ञान शाखेच्या बारावीच्या विद्यार्थ्यांनी जात वैधता प्रमाणपत्रासाठी अर्ज तात्काळ सादर करावेत, असे आवाहन जात प्रमाणपत्र पडताळणी समितीचे उपायुक्त राकेश पाटील यांनी केले. झूम वेबिनारद्वारे आयोजित या विशेष बैठकीत पाटील यांनी सांगितले की, अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागासवर्ग व सामाजिकदृष्ट्या मागास मराठा प्रवर्ग एस ई बी सी या गटातील विद्यार्थ्यांना त्वरित अर्ज सादर करणे गरजेचे आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस मधील व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठीच्या सीएटी प्रक्रियेसाठी मुख्यमंत्री उद्दिष्ट कार्यक्रमाअंतर्गत शंभर दिवसांच्या कृती आराखड्यानुसार या वेबिनारचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिक्षणाधिकारी प्रवीण पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमती पिंगळकर तसेच जिल्ह्यातील विविध महाविद्यालयांचे प्राचार्य उपस्थित होते. संशोधन अधिकारी योगेश पाटील यांनी मार्गदर्शन करताना स्पष्ट केले की, सीएटीचा अर्ज भरल्यानंतर जात वैधता अर्ज त्वरित सादर करावा. यामुळे विद्यार्थ्यांना वेळेत प्रमाणपत्र मिळण्यास मदत होईल व प्रवेश प्रक्रियेस कोणताही अडथळा येणार नाही. महाविद्यालयांनी व व विद्यार्थ्यांनी या प्रक्रियेला गांभीर्याने घेऊन आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करावा, असे आवाहन या बैठकीत करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट नोकशाही ब्युरो रिपोर्ट, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.